नमस्कार, N C N news T V मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या ताज्या बातम्या घेऊन आम्ही आपल्या समोर हजर आहोत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया एका गंभीर आणि महत्त्वाच्या बातमीबद्दल, जिथे ढगफुटी सदृश पावसाने आणि लेंडी नदीच्या पाण्यामुळे मोठा हाहाकार माजला आहे. चला पाहूया ही बातमी सविस्तर. मुखेड तालुक्यात आज सकाळी नऊ वाजून तीस मिनिटेच्या सुमारास ढगफुटी सदृश्य पावसाने आणि लेंडी नदीच्या पाण्यामुळे भिंगोली, भेंडेगाव, रावणगाव, भासवाडी, सांगवी आणि इतर पाच ते सहा गावांमध्ये भीषण पूरस्थिती निर्माण झाली आहे. हसनाळ गावाला पुराच्या पाण्याने पूर्णपणे वेढा घातला असून अनेक नागरिक धोकादायक परिस्थितीत अडकल्याची माहिती समोर येत आहे. यापूर्वी आमचे प्रतिनिधी इसाक माळी पाटील यांनी या भागातील पूरग्रस्त परिस्थितीचे धक्कादायक दृश्य चित्रित केले होते आणि त्यावेळी त्यांनी सरकारला गंभीर इशारा देत नागरिकांच्या दयनीय परिस्थितीकडे लक्ष वेधले होते. त्यांनी सरकारला आवाहन केले होते की लेंडी नदीच्या धरणातून येणाऱ्या पाण्यामुळे आणि पावसाळ्यातील संकटांमुळे स्थानिक नागरिकांचे हाल होत असून याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. त्यावेळी परिस्थिती काही प्रमाणात नियंत्रणात होती, पण आता परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. आता परिस्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. गावे नदीसारखी झाली आहेत, पाण्याचा लोंढा घरांमध्ये शिरला आहे. सरकारने आता तातडीने लोकांच्या परिस्थितीकडे लक्ष द्यावे, अन्यथा पावसाळ्यात नागरिकांना यापेक्षा जास्त त्रास सहन करावा लागेल. आजच्या या पूरस्थितीमुळे अनेक गावांतील नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरले आहे, ज्यामुळे त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. रस्ते बंद झाल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे आणि अनेक गावांमध्ये नागरिक अडकले आहेत. रावणगाव येथे तर या पुराचा कहर अधिकच भयंकर ठरला आहे. पुराच्या पाण्यामुळे तब्बल तीस म्हशींचा मृत्यू झाल्याची दुःखद माहिती समोर आली आहे. यामुळे शेतकरी आणि पशुपालकांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. स्थानिक ग्रामस्थांनी आणि शेतकऱ्यांनी प्रशासनाकडून तातडीने मदत आणि नुकसान भरपाईची मागणी केली आहे. ढगफुटी सदृश्य पावसामुळे अनेक गावांमध्ये पाण्याचा प्रवाह वाढला आहे, ज्यामुळे नागरिक गावांमध्ये अडकले आहेत. स्थानिक प्रशासन आणि बचाव पथके घटनास्थळी दाखल झाली असून बचावकार्य सुरू आहे. हवामान खात्याने पुढील काही तासांसाठी सतर्कतेचा इशारा जारी केला आहे. इसाक माळी पाटील यांनी यापूर्वी दिलेल्या इशाऱ्याला दुजोरा देत आज पूरस्थितीने गंभीर स्वरूप धारण केले आहे. त्यांनी पुन्हा एकदा सरकारला आवाहन केले आहे की नागरिकांच्या दयनीय परिस्थितीकडे तातडीने लक्ष द्यावे आणि पावसाळ्याच्या संकटांना तोंड देण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात. आम्ही या परिस्थितीवर सातत्याने लक्ष ठेवून आहोत आणि आपल्याला याबाबतच्या ताज्या अपडेट्स देत राहू. आपणही सुरक्षित राहा आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. ही होती मुखेड तालुक्यातील ढगफुटी सदृश्य पावसाची आणि लेंडी नदीच्या धरणाच्या पाण्यामुळे निर्माण झालेल्या पूरस्थितीची ताजी बातमी. अधिक अपडेट्ससाठी N C N news T V follow करत राहा. आम्ही लवकरच आणखी महत्त्वाच्या बातम्यांसह परत येऊ. तोपर्यंत नमस्कार आणि सुरक्षित रहा.